नंतर आपला हे आहे ना, राष्ट्रगीत झाल्यावर
बघतोय. अरे सायमन गो बॅक डायरेक्ट.
शहापूर तालुक्यातील नामवंत अशा आसनगाव गावातील ग्रामपंचायतच्या समोर आज या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व गावातील ग्रामस्थ, विविध शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध मंडळाचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, नगरसेवक, कर्मचारी वृंद, गावातील विविध बचत गटाच्या सर्व महिला बंधू भगिनी, आमच्या गावातील ग्रामस्थ आणि सर्व माझे ज्ञात अज्ञात व्यक्ती आणि विविध शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांचं मी पुनश्च एकदा ग्रामपंचायत आसनगावच्या वतीने शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
एक आदरांजली आज आपण देणार आहोत. तर आजच्या या आसनगाव शहरातील ग्रामपंचायत आसनगाव, मी आजच्या या ध्वजारोहणाच्या प्रसंगी आसनगाव शहराच्या सन्माननीय प्रथम नागरिक सौ रवीना कचरे मॅडम यांना आजच्या दिवसाचं ध्वजारोहण करावं अशी मी त्यांना सर्व नागरिकांच्या वतीने आग्रहाची विनंती करतो.
आता सरांनी जी सूचना मांडली तिला आपल्या सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे.
हा, फक्त एकदा या ठिकाणी ध्वज फडकल्यानंतर या ठिकाणी पुढील सूचना. राष्ट्रीय झेंडे को सलामी देंगे, सलामी दो. हात खाली.
एक साथ राष्ट्रीय झंडा का सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
ए, ए, हा, हा. ध्वज किती?
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राज्य की शुरू करके शुरू कर.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
तालुक्याच्या उन्हात शिजला,
निखळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही रक्तदानी महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.